Hello hello Raja, hello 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 रस हॅलो.
Hello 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 hello
आयोजक किती मिनिटं? पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटं. तुम्हाला पंधरा वर्ष लक्षात राहील अशी बारी करतो. तत्पूर्वी शाहीर समीर बाबा मेटकर, मुक्काम पोस्ट चिंचगड, मेटकरवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या शाहिराचा व माझ्या संपूर्ण संचाचा इथे जमलेल्या तमाम नाटकाला रसिक प्रेमींना दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. रसिको, हॅलो, आवाज येतो ना बरोबर? रसिको, मला अगदी खरं खरं सांगा, आजचा योगेश बुवा तुम्हाला भावला काय? भावला कसला? हा नारंगीच्या नदीमध्ये व्हावला बुवा, सुरामाने पण नारंगीच्या नदीमध्ये व्हावला आणि जगबुडी नदीला गावला बुवा. हा हे पोरांनो, बसा खाली बसा. खाली तुमची आता सीट डाऊन. आता बुवाची सीट गरम करणार मी. आता वेळ झालेली आहे बुवाची. राजा दादा, शिट्टी मारू नका. आणि बुवा आज सरबरलाय, सरबरलाय बरोबर. बुवा हा येडा असा नाही बुवा. हा आणि बुवा खरं सांगतोय, ओय पोरांनो, कुठे तुमचा कॅप्टन? कुठे कॅप्टन? ए मुकनाका, ए बाहेर या. असं तुला आज मान देतो. तुम्हाला माझी चुकी झाली की तुला अरे तुरे केलं, पण आता तुम्हाला मान पाहिजे ना, मान पान बुवा तुम्हाला सगळं देतो बुवा. आणि खरं सांगायचं झालं ना रसिक हो, या बुवाला शक्ती तुला अजून कळलेलाच नाहीये. खरं म्हटलं ना, घाणेकर बुवांचे शिष्य म्हणतात ना स्वतःला, हे टोपीचा विषय त्यांनी जाणून बुजून काढला. कारण कोणतीही शाहिरी म्हटली तरी तरी शाहिराच्या डोक्यावरती टोपी किंवा फेटा असावा. बुवा म्हणतात माझी तेवढी कुवत नाही. बुवा बरोबर आहे, तुमची कुवतच नाही. हा मी एक स्त्री आहे, शक्ती तुझ्यामध्ये मी आदिशक्ती आहे, तरी सुद्धा मी टोपी परिधान केलेली आहे. आणि बुवा म्हणतात की मी टोपी घालण्याच्या लायकीचं नाही. स्वतःच्या गुरुवर्यांचा कार्यक्रम होता विलेपार्लेला, त्या विलेपार्ल्यामध्ये त्या विलेपार्लेच्या कार्यक्रमामध्ये विलेपार्लेच्या कार्यक्रमामध्ये बुवा घाणेकर बुवांच्या पायाची टोपी घालून बसले. टोपी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पाहिजे, तुमच्या युट्यूबला बघा. आणि बुवा म्हणतो टोपी घालणार नाही मी. बुवा लाज वाटली पाहिजे ना बुवाला. हा आणि हा आणि शक्तीच्या बुवाला व्याख्या काय केलेलीच नाही. आणि बुवा तुला आताच सांगतोय, आपली पुढच्या दोन बाऱ्या जवळजवळ फिक्स झालेल्या आहेत. तुला माहिती आहे, मी तारीख आता डिक्लेअर करत नाही. बुवांची आणि माझ्या जवळजवळ दोन बाऱ्या फिक्स आहेत हा दसरा दिवाळीमध्ये. पण बुवा त्या टायमाला जर तू टोपी नाही घातलीस, बघ तुझी आता एवढीच काढली एवढीच, बघ त्या बारीत जर तू टोपी नाही घातलीस तर तुझी हातभर बुवा काढी ना. हा आणि ओपनला तिकडं आपला सामना ओपन, असा टायमाचा सामना नाही. त्या ओपन मध्ये बुवा तुम्हाला अशी चोपन अशी चोपन या समीर बुवाचा नाद करायचा नाही बुवा. Triple S S S S, Sachin, Sandeep आणि समीर हे बुवा कायम लक्षात ठेवा बुवा. हा नाद करायचा नाही. आणि स्वतःला मर्द समजतो, मर्द, मी मर्द आहे. हा हा मर्द आहे का हो? ह्याच्या वाटावर मिशी आहेत काय सांगा मला? हा आहेत मिश्या? अरे बुवा वरची नाही जरा खालची तरी ठेवायची. हा दाढी दाढी म्हणजे तुम्ही काय हे करून घेऊ नका, गैरसमज करून घेऊ नका. आणि बुवा नाही तिथं केस वाढून काही फायदा नाही हो. हा हे तुम्हाला समजलं पाहिजे. रसिको बक्षीस आलेलं आहे. उमेश योगेश बुवा तुझी लायकी नाही, माझा आवाज बघ कसा काढतो. भरपूर काय काय लिहिलं, सॉरी, धन्यवाद, मी वाचू शकत नाही. पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच दिनेश राणे हजार रुपये, संदीप मेटकर हजार रुपये. आणि हे बुवा म्हणजे खिशात पैसे ठेवतो बुवा, मी पण पैसे खालीच लेता बुवा. निलेश राणे पाचशे, संदीप मेटकर गावच्या कार्यक्रमासाठी हजार रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. तसेच राजश्री शिवछत्रपती कोकण प्रदेशाचे अध्यक्ष श्री प्रदीप घाणेकर आणि मनोजी जाबरे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे बुवा. आणि मी म्हणून बोलतो, अरे बुवा, अरे कसला तू मर्द, अरे तुझं सारच अर्ध. हा अरे तुला कसली नशा चढली, चढली कशाची नशा बुवा? मग तुझी झाली कशी दुर्दशा, मग सांग बुवा. अरे तुझे कुणी जायले मिशा बुवा. हा आणि बुवाची ही बारी काय मला पटलेली नाही बुवाची, म्हणून सांगतो बुवा, दिशामधून दिशामधून एक ढ्यांग असा इकडे टाक, इकडे बघ कुठं हाय कुठं, एक ढ्यांग इकडे टाक, म्हणजे बुवा त्या चिचगडच्या सीमेवरती ये. तिथं माझा मामा आहे आनंद आंबट नावाचा, माझ्या मामाच्या पंचवीस तीस म्हशी आहे. मामाला सांगतो माझ्या मामा ह्याला गावाला ठेव म्हशीचा आपल्या म्हणून. हा आणि बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर आणि काय सकाळ शंभर रुपये. बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीये, आपल्या पुढे भेटीगाठी होतीलच, त्या बारीला बुवा तुमचा मी प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेन. आणि बुवा बोलतात की समीर बुवाचा प्रश्न चुकीचा आहे. बुवा हे शास्त्र असतं शास्त्र, त्या शास्त्राचा व्यवस्थित अभ्यास करा बुवा, त्या शास्त्राला अनुसरून माझा प्रश्न आहे बुवा, तुम्ही असं माझ्या प्रश्नाला नावं ठेवू शकत नाही बुवा. आणि आता सुरुवातच करतो बुवाची, बुवांचा स्तवनची कटिंग देत नाही, गाण्याची पण देत नाही, कारण वेळ नाही तेवढा, मी सुद्धा घाई घाईत बोलतो, तुम्हाला समजत असेल म्हणून बुवांचा बुवाच्या गवळणची कटिंग देतो. बुवाची गवळण कशी अशी होती की चढली हो मस्ती, चढली हो मस्ती, आता हरली हो कुस्ती, चढली हो मस्ती, आता हरली हो कुस्ती, बसली तोंड वासून, बुवा हे नवीन शाहिराकडून तुम्ही शिका आवाजामध्ये कशी लय द्यायची ती. मी म्हणत नाही माझा आवाज चांगला आहे बुवा, पण म्हणून काय म्हणतोय बघा, अहो चढली हो मस्ती याची हरली हो मस्ती, बसली तोंड वासून त्या बाईचा दूध पिणार तुझ्या उरावर बसून. म्हणून बुवा तुमच्या मान देतोय मान, नाही तर म्हणतील की समीर बुवा आधी थोडी करतोय परत. म्हणून तुमच्या गर्वाची कथा काय का याच झालं या ती, अहो बोलणार किती झालं या ती, याच बोलणार किती झालं या ती, बोलणार किती, सांगते मी हसून सख्या मावशीचं दूध पियाला. माहिती आहे ना शूर्पणखा, सख्या मावशीचं दूध पियाला तिच्या उरावर बसून, सख्या मावशीचं दूध पियाला तिच्या उरावर बसून.
सख्या मावशीच्या दूध पियाला तिच्या उरावर बसून, सख्या मावशीच्या दूध पियाला तिच्या उरावर बसून.
बस. आणि अजून आहे दहा मिनिटात पाच मिनिटं झाली, म्हणून काय म्हणतो बघा, अरे किती पाहिला असा लांडगा नकोला, जोडीला भेटलाय मला हा मुकना बुवा तुरेवाला, शाहीर समीर म्हणतात मला मी हाय चीजगरवाला. अरे मारेन सामन्यात बाजी पण तेरे सामने मैं झुकेगा नहीं साला. हा म्हणून काय म्हणतो बघा, बुवाला पहिला टोला देऊया. अजून भरपूर बोलायला भरपूर काय काय आहे, पण वेळेच्या अभावी बुवा आवर्त घेतो. म्हणून काय म्हणतो बघा, संभाल घसरल पाय ग, अरे वय तुझं धोक्याचं हाय ग. म्हणून काय म्हणतो बघा, याचा हलवून उठत नाही ग. हलवून म्हणजे रावणाचा भाऊ कुंभकर्ण, तो हलवून उठत नाही, याचा हलवून उठत नाही र, किती सांगू याला मी बाहेर. अरे ऐकून घे बाईला, ए बाईला ऐकून घे बाईला, सांगते मी पहिला, काय कामाचा राहिला तू नाही रे. ऐकून घे बाईला सांगते मी पहिला, कामाचा राहिलाच नाही रे.
ऐकून घे बाईला सांगते मी बाईला कामाचा राहिलाच नाही रे. ऐकून घे बाईला सांगते मी बाईला कामाचा राहिलाच नाही रे.
तू झोपला होता घरात, काय सांगू तुला,
काय सांगू तुला, काय सांगू तुला,
सारे लुटले हे घरदार तू झोपलेला.
तू झोपलेला तू झोपलेला
मग आता तू करशील काय रे, माहिती सांगू तुला बाहेर.
काय रे बाय रे.
ऐकून घे बाईला सांगतो मी पहिला, कामाचा राहिलाच नाही रे. ऐकून घे बाईला सांगतो मी पहिला, कामाचा राहिलाच नाही रे.
ऐकून घे बाईला सांगते मी पहिला, कामाचा राहिलाच नाही रे. ऐकून घे बाईला सांगते मी पहिला, कामाचा राहिला नाही रे.
ए रसिक हो, बक्षीस आलेलं आहे बबन मेटकर निलेश नारिंग यांच्याकडून दोनशे रुपयाचं. बुवा योगेश बुवाची लायकी नाही समीर बुवासोबत बारी करायची. बुवा हे लिहिलंय बघा, चिठ्ठी आलेली आहे, मी दिलं नाही म्हणून काय म्हणतो बघा. दुसरा दुसरा विषय, अरे अनुभवाने कमी असलो तरी तुझा पूर्ण उरणार आहे. तुमच्या शब्दा शब्दाला आज मी उत्तर देणार आहे. पण खरं सांगतो मुकनाक बुवा तुम्हाला, तुम्ही किती पण चांगली बॉलिंग करा, पण आज तुम्हाला सुपला शॉट मारणार आहे. म्हणून काय म्हणतो बघा, ओ राजा राणीच्या जोडीला हा ऐकून दुसऱ्याच आला रूपान हरणाच्या, मारीच मारीच हरणाची कथा आहे. हा ऐकून दुसऱ्याच आला रूपान हरणाच्या, तूच मारीच्या मारीच्या. बुवा शब्द शब्द व्यवस्थित लक्ष द्या. तूच मारीच्या मारीच्या, अरे लागलास नादाला नारीच्या, तूच मारीच्या मारीच्या, लागलास नादाला नारीच्या,
तुझ मारीच्या मारीच्या लागला नादाला नारीच्या, तुझ मारीच्या मारीच्या लागला नादाला नारीच्या,
तूच मारीच्या मारीच्या
लागला नादाला नारीच्या, तुझ मारीच्या मारीच्या लागला नादाला नारीच्या.
आणि बुवा अजून एक विषय, हा बुवा तू फक्त शमण्यात मिरव बुवा, फक्त तीन वर्ष मला मंडळी हॅट्रिक केली, हॅट्रिक. बुवा तुला चॅलेंज आहे या बारीमध्ये बुवा, पुढच्या वर्षी बघ तुझा जोर आहे, तुमचा जोर आहे की माझा जोर आहे ते तुम्हाला बुवा दिसेल या पुढच्या काही दिवसांमध्ये. तुम्हाला सॉरी चुकून अरेतोरे होतोय, पण बुवा समजून घ्या मला सुद्धा. तसेच अहो शेजारी ना बाई तुमचा टीव्ही, अहो माझ्या पोराला पाहू द्या. धन्यवाद. अरे बाबा हे छोटस गिफ्ट आलंय माझ्यासाठी. खरंच जय हनुमान नाथ मंडळ चिंचघर मेटकरवाडी आमचे सर्व सभासद यांचे खूप खूप आभार. छोटीशी भेट आहे, एक मिनिट.
म्हणून काय म्हणतो बघा, अहो बुवाची बाई फजिती झाली, दबकन पडला बघा खाली, दबकन पडला बघा खाली, पाहून धनुष्य बाणाला या बुवाची बघा हातभर फाटली, पाहून धनुष्य बाणाला या बुवाची बघा हातभर फाटली.
धनुष्यबाणाला या बुवाची हातभर फाटली, या बाणाला या बुवाची हातभर फाटली.
रसिक हो, वेळ खूप झालेला आहे. आयोजकांच्या माहितीप्रमाणे मी बारी थोडक्यात आटपत आहे. अजून एक छोटंसं एकच आहे, कारण या गीताची खूप गरज आहे. कारण माझा मुख्यमंत्री आता माझ्या लाडक्या बहिणीसाठी तीन तीन हजार रुपये देतो. किती? तीन तीन हजार रुपये देणार आहे म्हणे रक्षाबंधनाला. अशी माझी बायको पण म्हटली की बाबा चला फॉर्म भरायचा, लवकर चला, तीन तीन हजार रुपये मुख्यमंत्री दादा देणार आहे. आले वारीला तिकडे बसले काय माहिती. तर त्यासाठी त्या मुख्यमंत्री दादांना त्यांच्या बहिणी काय सांगतात बघा. एक प्रबोधन गीत घेतो शेवटचं, म्हणून काय म्हणतो बघा, अं, तीन हजार सत्तेसाठी लाचार झाले, ही चाल आहे. तीन हजार रुपये दादा, ही बहीण म्हणते भावाला मुख्यमंत्र्याला की तीन हजार रुपये दादा नको रे आम्हाला. खरं सांगतो, या तीन हजार रुपयाची गरज नाहीये. म्हणून तीन हजार रुपये दादा नको रे आम्हाला, अत्याचार रोखण्याचे वचन दे आम्हाला, हात जोडून आज विनंती करते मी तुला, हात जोडून आज विनंती करते मी तुला, हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला, हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला,
हीच ओवाळणी देतो रक्षाबंधनाला, हीच ओवाळणी देतो रक्षाबंधनाला.
तीन हजार रुपये दादा नको रे आम्हाला, तीन हजार रुपये दादा नको रे आम्हाला,
हीच ओवाळणी देतो रक्षाबंधनाला, हीच ओवाळणी देतो रक्षाबंधनाला.
ए आ मंदिरात देवाता राहिलेला नाही, डोळे त्याने मिटलेले करू मी काही,
डोले त्याने मिटलेले करू मी काही, डोले त्याने मिटलेले करू मी काही.
बघा, माझी बहीण म्हात्रे अंकिता, त्याच्यावरती अत्याचार झाला. मंदिरामध्ये गणपतीचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये देव कसा जागला नाही गणपती बाप्पा माझा, ते त्यालाच ठाऊक. म्हणून काय म्हणतोय बघा, आ मंदिरात देवाचा राहिलेला नाही, डोळे त्याने मिटलेले करू मी काही,
डोले त्याने मिटलेले करू मी काही, डोले त्याने मिटलेले करू मी काही.
देशील का शिक्षा दादा, देशील का शिक्षा दादा नराधमाला, देशील का शिक्षा दादा नराधमाला. अत्याचार रोखण्याचे वचन दे आम्हाला, हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला,
हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला, हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला.
तीन हजार रुपये दादा नको रे आम्हाला, तीन हजार रुपये दादा नको रे आम्हाला.
हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला, हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला, हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला, हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला.
हीच ओवाळणी दे तू रक्षाबंधनाला. रसिक हो, मी माझी दुसरी फेरी इथे समाप्त करतो. योगेश बुवा, काही चुकलं असेल तर मला माफ करा. आयोजक, माझ्याकडून काही चुकू झाली असेल तर मला माफ करा. आणि इथे संपवतो माझी बारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.